नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे सचित्र भक्ती विजय कथासार या व्हिडिओमध्ये. आज मी आपल्यासाठी एका वेगळ्या संतांची कथा घेऊन आलेली आहे. आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. अध्याय एक्केचाळीस, शांत ब्राह्मणाची राजाची कथा. बिदरच्या राजाचे नाव होते शांत ब्राह्मणी. तो राज्य करीत असता त्याला वैराग्य कसे उत्पन्न झाले त्याची कथा आता ऐका. तो एकदा आपल्या पत्नीसह आपल्या महालात माडीवर सुखाने गोष्टी करीत बसला होता. त्यावेळी ते दोघे जण झरोक्याजवळ येऊन उत्तम केळी खाऊन साली सा खाली चौकात टाकू लागली. योगायोगाने त्या रस्त्यावरून एक वेडसर दिसणारा भिकारी माणूस जात होता. तो त्याला सालीच खात चौकात बसला. राजाच्या पत्नीने ते दिसले. तिला ते काही आवडले नाही. तिने राजाला तो प्रकार दाखविला. इथे येण्यास हुकूम नसताना हा भिकारी इथे कसा आला? राजा रागवला. त्याने शिपायांना बोलवून दरडावून, तेथे कोणी येऊ नये म्हणून तुम्हाला बसविले ना, मग तो भिकारी कसा आला असे विचारले. त्याने शिपायांना मार दिला. शिपाई धावत बाहेर गेले आणि त्या भिकाऱ्याला सारेजण मारू लागले. पण माराचे दुःख काहीच न मानता तो खदाखदा हसू लागला. तेव्हा राजा पाहताच होता. त्याला आश्चर्य वाटले. त्याने शिपायांना थांबविले. भिकाऱ्याला उगीच मारले असे वाटून त्याने त्याला आत बोलून घेतले व विचारले, शिपाई तुला मारतात आणि तू हसतोस, हा काय प्रकार? तेव्हा तो भिकारी म्हणाला, महाराज, मी माझ्या कर्माला हसतो. मी नुसत्या साली चाखून पाहिल्या तर मला इतका मार मिळाला. मग जो केळीच खात असेल त्याला त्याची अवस्था पुढे कशी होईल? आणि मी नुसतं तुमच्या वाड्याच्या दारापर्यंत आलो तर मला मार पडला. तुम्ही तर रात्रंदिवस वाड्यामध्ये राहता, मग तुम्हाला केवढी शिक्षा होईल? याप्रमाणे ते वेडसर माणसांचे बोलणे ऐकले होते. मात्र तत्क्षणी त्या राजाला विवेक उत्पन्न झाला. भिकारी बोलताच होता. निर्जीव पिठाची उंडी खाऊन जर शिक्षा होते तर सजीव प्राण्यांना मारून ते जे खातात त्यांना पुढे कर्मफळे किती खडतर भोगावी लागतील. राजा एकदम जणू काही झोपेतून जागा झाला. त्याने आपल्या राज्याचा त्याग केला व एकटाच घनघोर अरण्यात जाऊन विचार करू लागला. आपण काय करावे, तप कसे करावे, या संसारातून मुक्त होण्यासाठी कोणाला शरण जावे, आपल्याला तर काहीच कळत नाही, असे तळमळीचे विचार तो करीत असता त्याला पंढरपूरला चाललेल्या लोकांची दिंडी दिसली. त्याचे दर्शन होताच राजा त्यांना वंदन करून शरण गेला व दिंडीत सामील होऊन भजन करीत पंढरीला गेला. तेथील भक्तीचा सोहळा पाहून व शेजार मंडपातून पांडुरंगाचे दर्शन घेऊन त्याचे कर्ण व नेत्र सुखावले. मनात परम समाधान झाले. देवाला त्याने साकडे घातले, मला तुझे स्वरूप ज्ञान करून दाखव.
कोणीतरी सद्गुरू भेटत नाही, तूच मला सद्गुरूची भेट घडव, तोपर्यंत मी या दारात बसून राहीन. आणि अन्न पाणी वर्ज्य करून राजा दारात धरून धरून बसून राहिला. तीन दिवस झाले. मग श्रीहरीने स्वप्नात त्याला दर्शन दिले. विवेक सिंधू हा ग्रंथ त्याला दिला व सांगितले, येथून तू कल्याणास जा, तेथे स्वामी सहजानंद आहेत, ते तुला उपदेश देतील. राजा जागा झाला व पाहतो तर पांडुरंग दिसेना, पण विवेक सिंधू हे पुस्तक मात्र त्याच्याजवळ पडलेले होते. त्याला आनंद झाला. विवेक सिंधू पुस्तक वाचून तो मनन करू लागला. मग त्याला आठवले, सहजानंद स्वामींना कल्याण येथे जाऊन शरण जायला भगवंताने सांगितले आहे. तेव्हा तो ते पुस्तक घेऊन कल्याणास गेला, पण तेथे स्वामी भेटले नाहीत, म्हणून तो परत पंढरपुरात गेला. तो काय, कार्तिकेच्या यात्रेला स्वामीच पंढरपुरी आले होते, त्यांची तेथेच भेट घडली. त्यांना त्याने स्वप्नात वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांनी त्याला नामाचे उपदेश केला व त्यांचे मृत्युंजय असे नाव ठेवले. नारायणपूर येथे मृत्युंजय स्थायिक झाला. तेथे त्याला देवाने सतत निर्धन्यास सांगितले व हळूहळू साक्षात्कार होऊन तो विज्ञानावस्थेत पोहोचला. भवराया नावाच्या एका साधकाने त्या मृत्युंजयाकडून उपदेश घेतला. हा भवराया जंगम जातीचा होता. त्याने मुळात यवन असणाऱ्या मृत्युंजयाकडून उपदेश घेतला म्हणून समुचय नावाचा दुसरा एक जंगम त्याचा द्वेष तिरस्कार करून त्याला वाळीत टाकणारा होता. तो त्याची सतत सर्वांजवळ निंदालस्ती करे. भवरायाला फार वाईट वाटले. त्याने मृत्युंजयाजवळ गाऱ्हाणे सांगितले, पण मृत्युंजयाने त्याला आश्वासन देऊन निश्चितपणे ईश्वरभजन करीत राहण्यास सांगितले. तेथे काशीपती नावाचा राजा होता. तो मोठा विरक्त व उदार होता. तो रोज हजारो जंगमांना अन्नदान करीत असे. त्याने एके दिवशी सर्वांना असेच जेवायला बसविले. त्यांच्याजवळ रुमालात बांधलेले शिवलिंगे असत. त्यांना नैवेद्य दाखवून मग जेवायचे असा प्रघात होता. रुमाल उघडून हजारो जंगमांनी पाहिले तो एकजवळही लिंग नव्हता. सर्वजण चिंतातूर झाले. शिवलिंग मरणसमयी सुद्धा टाकू नये अशी त्यांना गुरुची आज्ञा होती. त्यांना पेच पडला. आपली शिवलिंगे कोठे गेली? सारेजण कोणाला तरी दोष लावू लागले, कोणी स्वतःलाच दूषणे लावू लागले. काशीपती राजाला म्हणाले, तुमच्यापैकी कोणीतरी साधूचा छळ करून येथे आला आहे, म्हणून असे झाले आहे. तेव्हा सर्वजण एकमेकांकडे टकामका पाहू लागले. समुचे जंगमाला त्याने त्याचे मन खात होते. भवरायचे त्याने फार निंदा केली होती, पण आता त्यावर उपाय काय? त्याने राजाजवळ आपली केलेली साधू निंदा कबूल केली. राजा म्हणाला, तू मृत्युंजयाला शरण जाऊन त्याची प्रार्थना कर, म्हणजे एक संकट निवारण होईल.
सगळे पण जाऊ दे. राजाचे सर्व मत सर्वांना पटले. सगळे पंक्तीकडून उठले व समुच्चयाला बरोबर घेऊन मृत्युंजयाकडे जाऊन हात जोडून विनंती करू लागले. समुच्चय म्हणाला, मी भवरायाची निंदा केली, त्यामुळे शंकर रागावला व आम्हाला सर्वांजवळून गुप्त झाला. आपण मला क्षमा करावी. त्यावेळी मृत्युंजय सर्वांना बसायला सांगून म्हणाला, लोक हो, माझे दोन श्वान आहेत. त्यांनी कदाचित शिवलिंगे भक्षण केली असतील. त्या दोन्ही कुत्र्यांना मी बोलवितो. मग त्याने त्यांच्या वेदांत व सिद्धांत अशा नावांच्या दोन्ही कुत्र्यांना हाका मारल्या. प्रथम वेदांत आला. त्याला मृत्युंजयाने शिवलिंगे परत दे म्हणून सांगितले. त्याने पाच हजार शिवलिंगे ओकून काढली. मग सिद्धांताला बोलविले. त्यानेही पाच हजार शिवलिंगे ओकून टाकली. सर्वजण आश्चर्य करू लागले. दहा हजार शिवलिंगे, पण आपले कोणते ते काही कोणालाही शोधून काढता येईना. सर्वांनी पुन्हा मृत्युंजयांची प्रार्थना केली. तेव्हा मृत्युंजयाने शिवलिंगे स्वतःच ज्याची ज्या त्याच्याजवळ जातील असे केले. ते सर्व पाहून समुच्चय पूर्णपणे नम्र झाला. मग आपापल्या शिवलिंगांना नैवेद्य दाखवून सर्व दहा सहस्त्र जंगम भोजनाला बसले. त्या दिवसापासून मृत्युंजय पूर्वाश्रमी यवन होता म्हणून कोणीही त्याची किंवा त्याची शिष्याची निंदा करीनासे झाले. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल विठ्ठल.